नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज रवा आणि बटाट्यापासून पुऱ्या बनवलेल्या आहेत. जास्त तर पुरी आपण गव्हाच्या पिठापासून किंवा मैद्यापासून बनवतो, पण मी आज वेगळ्या पद्धतीच्या पुऱ्या बनवलेल्या आहेत आणि ह्या पुऱ्या खायलासुद्धा खूप छान लागतात. चला तर मग पाहूया पुऱ्या कशा बनवल्या याचा व्हिडिओ. इथे पुऱ्या बनवण्यासाठी मी पहिले परात घेतली, त्यामध्ये मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि तेवढंच एक वाटी मी एकदम गरम पाणी केलेलं आहे ते घातलेलं आहे या रव्यामध्ये. इथे पाणी उकळून किंवा असं एकदम गरम पाणीच घाला तुम्ही, थंड पाणी घालायचं नाही. आता हे पाणी मी ह्या रव्यामध्ये मिक्स करून घेते, म्हणजे छान हा गरम पाण्यामध्येच हा रवा भिजला जाईल. इथे हा रवा छान आता मिक्स झालेला आहे. मी हा रवा आता साईडला ठेवून देते. इथे ह्या रव्यामध्ये टाकण्यासाठी मी दोन बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि किसून घेतलेले आहेत, किंवा तुम्ही स्मॅशरने स्मॅशसुद्धा करून घेऊ शकता. आता हे किसलेले बटाटेसुद्धा मी साईडला ठेवून देते आणि इथे मी पहिले पुऱ्यांबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे. त्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि हिंग फोडणी दिला. इथे मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये मी कढीपत्ता घालणार आहे. त्यानंतर ह्या बटाट्याच्या भाजीमध्ये मी एक मोठा कांदा चिरलेला आहे, बारीक चिरून घेतला, तो कांदा घातला. तो कांदा थोडासा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातली. सर्व हे परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी हळद घातली, धनाजिरा पावडर घातली, मीठ घातलं, थोडीशी कोथिंबीर घातली आणि हे सर्व मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी बारीक चिरून बटाटे घेतले होते, ते बटाटे घातले. इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. या अर्धा किलो बटाट्याची मी इथे भाजी केलेली आहे. इथे छान अशी ही भाजी आता मी परतून घेते. त्यानंतर वरून मी थोडीशी कोथिंबीर अजून टाकली आणि इथे छान अशी भाजी बनवून तयार झाली. ही भाजी तुम्ही पुरीसोबत खाऊ शकता. आता इथे रवा भिजून सुद्धा पाच मिनिटे झालेले आहे. मी पाच मिनिटे हा रवा भिजण्यासाठी ठेवला होता. आता इथे छान असा हा रवा भिजलेला आहे. त्याच्यामध्ये मी जो किसून ठेवलेला बटाटा आहे तो बटाटा घालते. इथे हा बटाटा घेते वेळेस तुम्ही किसणीने किसलेलाच चांगला, कारण पुरी लाटते वेळेस त्याच्यामध्ये कडकपणा लागायला नको म्हणून इथे किसूनच घ्या. आता इथे याच्यामध्ये मी मसाले घालून घेते. त्याच्यामध्ये मी हळद घातलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक चमचा जिरे घातले, एक चमचा ओवा थोडासा हातावरती चोळून घातला, एक चमचा चिली फ्लेक्स घातला, एक चमचा ऑरिगॅनो घातला. त्यानंतर इथे मी एक चमचा होईल एवढी कसुरी मेथी घातलेली आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घातली. आता हे सर्व मी मिक्स करून घेते. इथे हे सर्व घेतलेलं जे साहित्य आहे ते सर्व साहित्य मी ह्या बटाटा आणि रव्यामध्ये मिक्स करून घेते. इथे ह्या बटाटे आणि रव्यामध्ये सर्व मसाले मिक्स झाल्यानंतर मी इथे त्याच्यामध्ये घालण्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी गव्हाचं पीठ एक वाटी घालते आणि छान हे आता मिक्स करून घेते. सर्व असं मळून घेते, जसं पुरीला जसं आपण पीठ भिजवतो त्या प्रकारे मी इथे हे पीठ सर्व मळून घेते.
इथे आता हे पुरीचं पीठ मळून छान तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा तेल घालते आणि चवीनुसार मीठ घालते आणि परत हे पीठ आता मी छान असं मळून घेते, म्हणजे पूर्ण एकजीव करून घेते. आता इथे हे छान असं पीठ पुरीला तयार झालेलं आहे. इथे मी हाताला थोडंसं तेल लावलं आणि एक छोटासा गोळा बनवून घेतला. जसं आपण पुरीला घेतो तसाच मी एक गोळा घेतलेला आहे. इथे ह्या पुरीचा गोळा मी पळपटवरती आता लाटून घेते. खाली थोडंसं तेल लावून घेते. इथे मी तेलावरतीच हा गोळा लाटणार आहे. तुम्ही पीठ लावून सुद्धा लाटलात तरी चालेल. इथे छान अशी ही पुरी बनवून तयार झालेली आहे. आता मी दुसरी पण एक पुरी लाटून घेते. इथे ह्या पुऱ्या तुम्ही तेलावरतीच लाटा, कारण ह्या पुऱ्या पिठावर जर लाटल्या तर त्या तेलामध्ये सर्व पीठ पीठ होतं आणि तेलावरती लाटल्या तर ह्या पुऱ्या छान तळल्या जातात, तेल एकदम स्वच्छ राहतं. पिठावर लाटल्या तर तेल एकदम काळं पडलेलं असतं. इथे ह्या पुऱ्या तळण्यासाठी मी आता कढई घेतलेली आहे आणि तेलसुद्धा गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता पुरी तळण्यासाठी सोडलेली आहे. इथे छान अशी ही पुरी टम्म फुगलेली आहे. आता ही पुरी मी दोन्ही साईडला अशी छान खरपूस भाजून घेते. तुम्ही पाहू शकता खूप छान पुरी बनलेली आहे. आता इथे ही पुरी तयार झालेली आहे. मी बाहेर काढून घेते आणि त्याच तेलामध्ये मी आता दुसऱ्या पुऱ्यासुद्धा तळून घेते. अशा प्रकारे मी इथे सर्व पुऱ्या तळून घेते. इथे या पुऱ्या बनवण्यासाठी मी जे प्रमाण घेतलेलं आहे ते एका वाटीचं घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त हवे असतील तर तुम्ही कुठलंही मोठं भांडं घेऊ शकता. रवा एक वाटी घेतलेला आहे. इथे मी गरम पाणी एक वाटी घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठसुद्धा एक वाटी घेतलेलं आहे. अशा प्रकारात तुम्ही जास्त प्रमाणात घेऊ शकता. इथे ह्या सर्व पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. इथे खूप छान पुऱ्या अशा फुललेल्या आहेत. सोबतच मी बटाट्याची भाजीसुद्धा घेतलेली आहे. ह्या पुऱ्यांची टेस्ट जसे आपण कोंबडी वडे बनवतो तशीच लागते, त्यामुळे तुम्ही ह्या पुऱ्या नॉनव्हेजसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा बटाट्याच्या भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही ह्या पुऱ्या अशाही खाऊ शकता, कारण ह्याच्यामध्ये सर्व मसाले आहेत, त्यामुळे ह्या अशा कोरड्यासुद्धा पुऱ्या खाल्ल्या तरीसुद्धा खूप छान ह्या पुऱ्या लागतात. तुम्ही बाहेर प्रवासातसुद्धा ह्या पुऱ्या घेऊन जाऊ शकता. मग कशी वाटली तुम्हाला पुऱ्याची रेसिपी? तुम्हीसुद्धा नक्की बनवा, मुलं अगदी आवडीने खातील, टिफिनलासुद्धा घेऊन जातील. चला तर मग पटकन ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मस्त खा, मस्त रहा.